तर हे बघा, मम्मीने जे मी दोन्ही वेळेस आता दळून घेतलं, यात टाकलं पिठी. नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार मंडळी.
आमच्या चॅनलचं नाव आहे Nisha and Mummy हा, तर आता तुम्हाला माहितीच आहे, काल मस्त मम्मीने आपला आवळ्याचा मुरब्बा बनवला, खूप छान असा.
Recipe. हो,
मी तुम्हाला नंतर दाखवेलच. तर आता मम्मी जेव्हा बरणीत भरेल तो, तर ती कालची रेसिपी होती. तर मला असं वाटत असेल कदाचित एवढी खास काय तुम्हाला आवडली नाही का, तेही सांगा. बरेच जण म्हटले का कुठे हा गुळ मिळतो, कुठे मिळतो.
आरकेवर मिळतो तो गुळ.
आता ते शॉपचं नाव काही सांगता नाही येणार.
आता आरकेवर गेल्यानंतर भरपूर दुकानमध्ये राहतो तो आणि मोकळा असतो तो, कॅरी बॅगमध्ये, प्लास्टिकच्या पिशवीमध्ये असतो.
हो, तर तुम्हाला आरकेवर भेटून जाईल तो.
हो.
आणि आजची रेसिपी आज तुम्हाला टायटल समजलं असेल, आज मम्मी काय बनवणार आहे असं झटपट प्रकार लाडूचा, ते मम्मी सांगेल.
तर आता दिवाळीचे एक एक आयटम आम्ही बनवतोच आहे आणि थोडे थोडे बनवतोय, अर्धा अर्धा किलोचे बनवतोय. आणि आज लाडू बनवायचे तर झटपट कसे बनवायचे मला पण मिळत नाही आणि निशाला पण पार्लरचं आवरायचं, घरचं आवरायचं आणि मग माझ्याकडे यायचं. तर म्हणून म्हटलं झटपट जे बनणारे आहे ते तुम्हाला मी दाखवते. तर ह्या डाळ्या आहे आपल्या, ह्या फुटाण्यांच्या डाळ्या असतात, ह्या डाळ्यांपासून आपल्याला लाडू कसे तयार करायचे आणि इझी कसे होत आहे ते मला तुम्हाला दाखवायचं आहे. आपण डाळीचं पीठही घेतलं नाही, भाजलंही नाही आणि मग बनवायचे ते तसा प्रकार नाही. हा लगेच लगेच होतात ते, अर्ध्या तासाच्या आत कितीही लाडू बनवू शकतो, 1 किलोचे, 2 किलोचे. तर मी ते तुम्हाला दाखवते. तर चला मग. तर फुटाण्यांच्या डाळ्या आहे, ह्या डाळ्यांपासून आपले लाडू बनवायचे. आणि ही जर 2 वाट्या डाळ आपण घेतली तर एकच वाटी आपल्याला साखर घ्यायची आहे. त्याच्यासाठी लागणार सांगते मी तुम्हाला. तर हे वेलची पूड आहे, वेलची आणि सुंठ पूड आहे आणि त्यासाठी लागणारे आपल्याला हे काप लागतील, याची
ड्रायफ्रुटचं सगळं.
ड्रायफ्रूटचे काप आहे आणि ही साखर आहे. तर हे मी आता हे डाळ भाजून घेते, तुम्हाला दाखवते. गॅसवर आपण पॅन ठेवलेला आहे. आता त्या पॅनमध्ये आपल्याला ह्या 2 वाट्या डाळ भाजायची आपल्याला डाळ,
तर ही एक वाटी आहे, या अशा 2 वाट्या मम्मीनी डाळ्या घेतलेल्या आहे. जर 2 वाट्या डाळ्या असल्या तर 1 वाटी आपल्याला साखर घ्यायची आहे, पण तीच वाटी.
आणि ती साखर आपल्याला मिक्सरमध्ये दळायची, पिठी करून घ्यायची त्याची.
पिठी साखर.
हो,
आपल्याला हे 5-10 मिनिटं व्यवस्थित
भाजायची आहे मस्तपैकी. म्हणजे ते भाजलेलेच असतात पण मग थोडासा कडकपणा येतो त्याला, त्याच्यासाठी आपल्याला ह्या थोडा फॅन मग याच्यामध्ये भाजून घ्यायचे आहे. ह्या डाळ्या भाजून झालेल्या आहेत. आता ह्या गार करण्यासाठी ठेवल्या, गार केल्यानंतरच आपल्याला दळायच्या आहेत. आता मी तोपर्यंत साखर दळून घेते. 2 वाट्या डाळ आहे तर आपली 1 वाटी साखर आहे. डाळ दळून घेते, हे साखर दळून घेते.
आपली ही जी साखर दळलेली ती आपल्याला चाळून घ्यायची. कधी कधी बारीक बारीक पण राहतं, मग ते पाकामध्ये आपल्याला काही पाक करायचं नाही, ते डायरेक्टच गरम गरम दळून यात मिक्स करायचे, त्याच्यामुळे ते विरघळायला नाही पाहिजे. आपल्याला काही नाही आहे विरघळण्यासाठी, त्याच्यामुळं ही चाळून घ्यायची आपल्याला. आपल्या डाळ्या दळायच्या त्याच भांड्यामध्ये साखर दळलेली त्या भांड्यात मी डाळ्या टाकल्या, दोन वेळेस करून घेते, भांडं छोटं असल्यामुळे दोन वेळेस. जी आपण डाळ्या दळले ह्या ॲड ह्याच्यातच करायची आपल्या पिठी साखरमध्ये, तर ह्या पण आपल्याला चाळून घ्यायची, एकदम मस्तपैकी बारीक झालेली.
तर हे बघा, मम्मीने जे मी दोन्ही वेळेस आता दळून घेतलं, यात टाकलं. पिठी साखर आहे ना आपल्या ह्याच्या डाळ्या दळलेल्या आहे ते आहे. आता आपल्याला याच्यात तूप म्हणजे गरम करून टाकायचं आहे. तुपाचं प्रमाण पण मी सांगते,
तर ही अर्धा चमचा आपल्याला वेलची पावडर यात ॲड करायची आहे. वेलची पावडर टाकली मी आता आणि पूर्ण मिश्रण आपल्याला करून घ्यायचं आहे. नंतर तूप आपल्याला गरम केल्यानंतर आपल्याला यात टाकायचं आहे, थोडं थोडं करून टाकायचं आहे, जेणेकरून आपलं हे मिश्रण एकदम व्यवस्थित झालं पाहिजे. आपण तूप जर कोमट केलेलं आहे ते तूप आपल्याला यात टाकायचं आहे, थोडं थोडं तर टाकायचं आपल्याला,
थोडं थोडं टाकायचं. आपल्याला परत लागलं तर आपण घेऊ शकतो, पण आपल्याला हे प्रमाण तुपाचं अचूक हळूहळू टाकायचं आहे.
थोडं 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 टाकायचं.
एक वाटी आपण तूप घेतलेलं आहे साजूक.
तर बघा आपलं एक जीव केलेलं आहे, तर आपल्या मुठीमध्ये असं लाडू बनेल ना असे या प्रमाणात हे करायचं आहे. बघा
हां, होत आहे म्हणजे.
हे बघा एकदम मस्त बघा. आता मी परत मग चांगलं हे करून घेते त्याला आणि मग तुम्हाला दाखवते. बघा आपण जे ते तूप टाकलेलं आहे त्या मिश्रणमध्ये बघा किती मस्तपैकी आता आपल्याला लाडू वळवले. नाजूक पण नाही जास्त आम्ही बनवत, इतके सुंदर लागतात खायला. हे डाळीचं पीठ घ्या, भाजा.
आपले मस्त 15-16 लाडू झालेले आहे 2 वाट्यांमध्ये. तर हे बघा त्याचं टेक्स्चर किती छान दिसतंय. हे बघा, मी वरतून असे ड्रायफ्रुट्स लावले आपले. तर हे बघा, छान. आता मी मम्मीकडे दाखवते, म्हणजे मी वळवून घेतले हे सगळे. आता मम्मीला मी
आणि निशा वाव, फारच सुंदर बनवले ना.
बघ मम्मी. <laughs>
ती म्हणले मम्मी तू आता बस, मी वळवून देते. म्हटलं मग वळवतो. तर बघा मी आता एक तुम्हाला फोडून दाखवते, इतका सुंदर आणि मऊ लुसलुशीत ओढतो. हे बघा
आहा,
वाव.
मस्त झालाय. टेस्ट पण घे थोडीशी.
थोडासा खाते कारण शुगर आहे, थोडासा खाल्ल्याने काही होत नाही.
अप्रतिम. तुम्ही डाळ्या आणा आणि करून पहा, 15 मिनिटाच्या आत ही रेसिपी होऊन जाते आणि आपल्याला पाहिजे तेवढं आपण बनवू शकतो. आमचे मेंबर कमी, आमच्या घरात शुगर आहे, मला जास्त कोणी खात नाही. निशा पण खाते तर तिला टॉन्सिंग आहे, निशाची टॉन्सिंग दुखतात, त्याच्यामुळं गोड हा प्रकार आम्ही थोडा कमीच खातो. तर इतके सुंदर बनले, तुम्ही पण करा.
तर छान असे लाडू तयार झालेले आहे आपल्या.
काल आपण आवळ्याचा मुरब्बा बनवला होता, तर तो भरायचा भरून ठेवला होता, पण दाखवण्याचं तुम्हाला राहून गेला होता, म्हणून मी तो आज तुम्हाला दाखवते. इतके सुंदर आहे, पाकामध्ये ठेवल्यानंतर 1-2 दिवसांनी मुरल्यानंतर इतके सुंदर लागतात, इतके खुसखुशीत खायला पण इतके छान लागतात, रवेदार. तर तुम्ही पण करा. मी 1 किलो आवळ्याचे आणला होता आणि 1 किलो आवळ्याचं हे बनवलेलं आहे.
एवढे झाले.
हो, एवढे झाले.
तर आता हे आपण फ्रीजमध्ये ठेवू शकतो, जिथं हवा लागेल बरणीला तिथे. तर आता मी छान आता थोडेसे जरा वेळाने मी अर्धा एक तासाने मस्त छान लाडू भरून ठेवेल डब्यात.
डब्यात भरून ठेव, थोडेसे गार होऊ द्यायचे आणि मग डब्यात भरून ठेवायचे.
तर आजची पण सुंदर अशी डाळ्यांचे आपले लाडू मस्त सुंदर असे झाले.
डाळीपासून लाडू बनवले.
तर छान झालेले आहे. तर तुम्हाला काय आमच्यावर रुसले का, खूप खूप कमी व्ह्यूज येत आहे, प्लीज आम्हाला सपोर्ट करा. काय तुमचं कमेंट असेल, काय तुम्हाला वेगवेगळे काय व्हिडिओ बघायचे असेल, म्हणजे आमच्यावर काय अपेक्षित असेल तसंही सांगा, म्हणजे आम्ही काय अजून प्रयत्न वेगळा करू. का तुम्हाला हवं असेल नाही हे दाखवा ते दाखवा तरी चालेल, तुम्ही सांगू शकतात, कारण की तुमचा तेवढा हक्क आहे आमच्यावर. तर अशी सुंदर रेसिपी आज मम्मीच्या पद्धतीने, तसं तर सगळ्या डाळीच्या म्हणजे भरपूर जण करतात, पण मम्मीने आज दाखवली झटपट होणारी. आता बघा आपलं खूप धावपळीचं जीवन झालेलं आहे, खूप गडबड असते आपल्या मागे, तर पटकन ते मग जेव्हा आपण बेसन पिठाचे लाडू करतो तेव्हा प्रमाण चुकून जातो, याचा काही प्रमाण चुकत नाही आणि सुंदर तसेच लागतात. तर झटपट होणारे आहे. काय मम्मी?
हो, तर उद्या परत मी नवीन रेसिपी दाखवेल. आता दिवाळीचं थोडं थोडं मी फराळाचं बनवतच आहे, ते तुम्हाला वेगवेगळे प्रकार मी दाखवणारच आहे. तुमचे व्ह्यूची आम्हाला फार सपोर्ट आहे, सपोर्ट करा तुम्ही, तुमच्या सपोर्टची फार गरज आहे आम्हाला. आणि मी पण थकलेले असते, तुम्ही कंटाळा नका करू, तरी पण मी दाखवते तुम्हाला. मी थकलेले असले तरी दाखवते, का नको आपल्या मुलींना काहीतरी नवीन नवीन आयटम शिकू आपण आणि त्या पण शिकतील बनवायला. त्याच्याकरता मी तुम्हाला खूप प्रयत्न करते दाखवण्याचा, तर तुम्ही मला खरंच सपोर्ट करा.
तर सुंदर अशी लाडूची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत
बाय.